हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एकदम मार्केटमध्ये जसे पेढे मिळतात त्याच पद्धतीचे पेढे फक्त दुधापासून घरच्या घरी कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे पेढे फक्त दुधापासून बनवल्यामुळं थोडासा वेळ मात्र जरूर लागणार आहे, पण या पेढ्यांची जी टेस्ट आहे खूप मस्त अप्रतिम अशी टेस्ट येते. आणि या रेसिपीची विशेषता म्हणजे आज ही रेसिपी आपण चुलीवरती बनवणार आहोत. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पेढे बनवण्यासाठी मी इथं पितळेचं कलई केलेलं पातेलं वापरणार आहे आणि या पातेल्यामध्ये मी दोन लिटर फुल फॅटचं दूध घेतलेलं आहे. हे दूध म्हशीचं आहे, गाईचं अजिबात वापरू नका, गाईचं दूध खूप पातळ असतं. आता हे दूध आपल्याला एकसारखं ढवळत राहावं लागणार आहे, कारण दूध हे पातेल्याच्या बुडाशी लागू शकतं, करपू शकतं, त्याच्यामुळे एकसारखं ढवळत राहायचं आहे, अजिबात मध्ये थांबायचं नाहीये. थोडंसं दूध जर पातेल्याच्या तळाशी लागलं, थोडंसं करपलं की पूर्ण पेढ्याला करपलेला किंवा धुरकटलेला वास येऊ शकतो, त्याच्यामुळे एकसारखं हे दूध आपल्याला ढवळतच राहावं लागणार आहे. पेढे बनवण्यासाठीचं आपण जे भांडं घेतलेलं आहे ते एकदम जाड बुडाचंच घ्यायचं आहे, म्हणजे दूध शक्यतो भांड्याच्या तळाशी लागणार नाही. पेढे बनवण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ मात्र जरूर लागतो, पण पेढ्याला जी येणारी टेस्ट आहे ती अतिशय मस्त अशी टेस्ट येते, अप्रतिम अशी टेस्ट येते. याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा काहीही ॲड करणार नाही, फक्त दुधापासून हे पेढे बनवणार आहोत, त्याच्यामुळं एकदम मस्त पौष्टिक असे हे पेढे तयार होतात. बघू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे याच पद्धतीनं एकसारखं ढवळतच राहायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते, थोडंसं हे दूध घट्ट झालेलं आहे, अगदी बासुंदीसारखं हे दूध झालेलं आहे. पेढे बनवण्यासाठी आपल्याला जवळजवळ इथे एक तास तरी लागणार आहे. या दुधाला अजून थोडंसं आटवून घेऊयात. भांड्याच्या जे बाजूला लागलेलं दूध आहे त्या या पद्धतीनं बघा या दुधामध्येच मिक्स करायचं आहे. दूध तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम मस्त असं घट्ट झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे.
एकदम मीडियम फ्लेमवरती हे असं एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. मी इथं दीड वाटी साखर घालणार आहे. दोन लिटर दुधासाठी दीड वाटी साखर एकदम परफेक्ट आहे. तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम साखर आहे ही. तुम्हाला गोडी थोडीशी कमी जास्त काही करायची असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता हे एकसारखं ढवळून साखर विरघळवून घ्यायची आहे. आणखी पंधरा मिनिटात आपले पेढे बनवण्यासाठी हे मिश्रण रेडी होईल. बघू शकता कलरसुद्धा एकदम मस्त असा आलेला आहे या मिश्रणाला. बघू शकता मस्त असं हे दूध शिजत आहे. आता हे दूध आपल्याला पटपट पटपट ढवळायचं आहे, कारण हे दूध आपल्या अंगावरती हातावरती उडू शकतं, त्याच्यामुळं पटपट हे दूध आपल्याला ढवळत राहायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडरसुद्धा घालू शकता. आणखी पाच ते सात मिनटं हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध आपलं आणखी घट्ट झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे. हे पेढ्या बनवण्यासाठी एक्स्ट्राचं आपण काहीही वापरलं नाही, त्याच्यामुळे या पेढ्यांना जी येणारी टेस्ट आहे खूप छान येते. आता बघू शकता पाच मिनटं झालेली आहेत, मिश्रण मस्त असं दाटसर झालेलं आहे. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला गॅसवरून किंवा चुलीवरून खाली उतरवून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट झालेलं आहे हे पेढ्यासाठीचं मिश्रण. इतकं दाट झाल्यानंतर हे पातेलं आता उतरवून घेतलेलं आहे मी. आता हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता हे पेढ्याचं मिश्रण थंड झालेलं आहे पूर्णपणे, बघू शकता एकदम घट्ट दाटसर झालेलं आहे. आता हे एखाद्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊयात आणि याचे मस्त असे गोल गोल पेढे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता एकदम मस्त असे पेढे बनवून तयार होत आहेत.
आवश्यकता जर वाटत असेल तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं स्मॅश करून किंवा मळून घेऊ शकता. बघू शकता मस्त असे पेढे आपले तयार होत आहेत. या पेढ्यांना दिसणारा ऑइलीपणा म्हणजे या पेढ्यामधलं तूप आहे. दुधामध्ये भरपूर असं तूप असतं, ते आटवल्यानंतर हे तूप असं पेढ्यांना दिसतंय. थोडासा वेळ गेल्यानंतर अजिबात हे पेढे ऑइली दिसत नाहीत किंवा तुपकट दिसत नाहीत. एकदम कोरडे हे असे हे पेढे तयार होतात. बघू शकता थोडासा वेळ झाल्यानंतर एकदम परफेक्ट असे हे कंदी पेढे आपले तयार झालेले आहेत. खूप छान टेस्ट येते. थोडासा वेळ मात्र नक्की लागतो, पण खूप छान हे पेढे तयार होतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही हे पेढे बनवले असतील किंवा बनवलेले पाहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. रेसिपी इतरांना शेअरसुद्धा करा, लाईक करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. माझे असेच अनेक व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तोपर्यंत बाय.